चांदवड नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच पक्षांनी स्वबळाचा नारा देत प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. पण या राजकीय घोषणांच्या गदारोळात एक मोठा प्रश्न सतत नागरिक विचारत आहे, आपल्या प्रभागाचा विकास नेमका झाला तरी कुठे? काय आहेत नागरिकांचे प्रश्न? माजी नगरसेवक खरंच विकास कामे करून गेली की प्रभाग झाला भकास? अनेक प्रभागात रस्त्याची दुरावस्था, पर्जन्यजल निचरा व्यवस्थेचा अभाव, पिण्याच्या पाण्याची अनियमितता, गटारींचे अर्धवट काम, डम्पिंग वेस्टचे व्यवस्थापन शून्य, आरोग्य सुविधा अपुऱ्या. निवडणुकींच्या तोंडावर आश्वासने दिली जात असली तरी लोकांच्या मनातला एकच सवाल, खरंच येणार का चांदवडला अच्छे दिन? उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचा विशेष उपक्रम स्पॉट पंचनामा, प्रभागनिहाय तपासणी. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क प्रत्यक्ष जाऊन पाहणार प्रत्येक प्रभागातील झालेली विकास कामे, नागरिकांच्या प्रत्यक्ष समस्या, पिण्याच्या पाण्याची स्थिती, आरोग्य सेवा, घनकचरा व्यवस्थापन, प्रभागातील जनतेची थेट मते. लवकरच चांदवड शहरातील प्रत्येक प्रभागात स्पॉट पंचनामा तुमच्या समोर येणार आहे. कोणत्या प्रभागात कामे झाली, कोणता प्रभाग अंधारात राहिला याचे वस्तुनिष्ठ विश्लेषण मिळणार फक्त उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.